This is Channels Television's breaking news.
भुसावळमध्ये सर्व आधुनिक सुविधांनी सज्ज असलेल्या नव्याने बांधण्यात आलेल्या रनिंग रूम इमारतीची मंडळ अधिकारी इति पांडे यांनी दहा जुलै रोजी वार्षिक पाहणी केली. सदरील running room loco pilot, assistant loco pilot, booking lobby आणि ट्रेन मॅनेजर यांसारख्या रेल्वेच्या स्टाफसाठी निर्माण केलेली आहे. भुसावळ जंक्शन हे मध्य रेल्वेच्या भुसावळ आणि नागपूर विभाग, पश्चिम रेल्वेच्या मुंबई मध्य विभाग आणि पश्चिम मध्य रेल्वेच्या भोपाळ विभागाच्या मेल एक्सप्रेस गाड्यांच्या स्टाफसाठी प्रमुख स्टाफ चेंजिंग पॉईंट आहे. ही नवीन बांधलेली पर्यावरणपूरक पाच मजली रनिंग रूमची इमारत आहे, ज्यामध्ये तीन विंग आहेत. पहिल्या मजल्यापासून पाचव्या मजल्यापर्यंत प्रत्येक मजल्यावर तीस खोल्या आहेत आणि सर्व खोल्या पूर्णपणे वातानुकूलित आहेत. तळमजल्यावर kitchen, dining hall, recreation room, indoor gym, meditation room आदी सुविधा देण्यात आल्या आहेत. महिला क्रू मेंबर्ससाठी ज्यांच्या रनिंग रूममध्ये राहताना बेड विश्रांतीची खात्री करण्यासाठी स्वतंत्र खोल्या आहेत. दोनशे पन्नास खाटांच्या क्षमतेसह वॉशरूमची सोय असलेल्या मध्य रेल्वेतील सर्वात मोठ्या रनिंग रूम आणि या विश्रामगृहात दिल्या जाणाऱ्या सुविधांच्या माहितीबाबत विभागीय रेल्वे व्यवस्थापक इति पांडे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना माहिती दिली.
बहुत बहुत शुक्रिया कि आप लोग आकर हमारे जो रनिंग स्टाफ है, मतलब एल पी, एल पी और गार्ड, जो पूरा एक यूनिट होता है ट्रेन चलाने में, उनकी सुविधाएं आप लोग ने देखी और आपने देखा कि भुसावल डिवीज़न का पूरा प्रयास है कि जो एक बेस्ट फैसिलिटी हो सकती है रनिंग स्टाफ को देने की, वो हम दे रहे हैं. सारे रूम्स ए सी हैं. आपने देखा एक योगा मेडिटेशन रूम भी है. आपने इनकी ईटिंग फैसिलिटीज़ देखी, जिस प्रकार से इनको ब्रेकफास्ट, लंच और डिनर सर्व किया जाता है. जो पैक करके खाना ले जाना चाहते हैं वो पैक करके ले जाते हैं. लेडीज़ का एक अलग विंग है. ये पांच फ्लोर की पूरी बिल्डिंग है और बनी ट्वेंटी ट्वेंटी टू में है और तब से मैक्सिमम कैपेसिटी इसकी एक टाइम पर एक सौ अस्सी बेड्स की है, मतलब एक सौ अस्सी बेड्स ऑक्यूपाइड रहते हैं. इसकी कैपेसिटी तो दो सौ पचास की है करीब करीब. तो हमने फ्यूचर की भी प्लानिंग करके रखा है. हम चाहते हैं कि हमारे एल पी गार्ड यहाँ पर आएँ और उनको हर प्रकार से जो आराम मिलना चाहिए वो आराम मिले. आप।